म्हणजे कसं राहिलं साहेब पाऊस म्हणलं थोडक्यात तर अपडेट आज बावीस तारीख आहे बावीस ऑगस्ट हो ना, ना आज बावीस तारीख आज संध्याकाळचे सात वाजू लागले शेतकऱ्याला म्हणा आज मध्यरात्री पाऊस सुरू होईल तुमच्या जालना जिल्हा सिंदखेड राजा हो त्याच्यानंतर मेकर पुन्हा जळगाव जामोद अकोला अमरावती वर्धा नागपूर त्याच्यानंतर इकडं आपल्या जळगाव नंदुरबार धुळे आणि उद्यापासून आणखीन जास्त वाढेल उद्या दुपारपर्यंत ऊन पडेल पुन्हा रात्री त्याला पुन्हा जोरात पाऊस पडेल तर शेतकऱ्याला जोर कसा आहे पाऊस राहणार म्हणजे पाणी बाहेर निघणार आहे मागील तारखेला सांगितलं प्रमाणे खूप पाऊस झाला साहेब इकडे पण मराठवाड्या हा आमच्या इकडे नदीला त्याला पण पाणी आला साहेब आता वरती चांगला पाऊस झाला जास्त पाणी आणखीन काय करा शेतकऱ्याला सतर्क राहा म्हणा चोवीस पंचवीस सव्वीस ला अतिवृष्टी होईल विजेचा पाऊस जास्त राहणार आहे हा विजा पण खूप आणि शेतकऱ्याला सांगा की झाडा खाली थांबू नका कारण की विजा जास्त सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस मध्ये हो पुढे सप्टेंबर मध्ये कसं राहील साहेब थोडक्यात अंदाज वगैरे सप्टेंबरला नाही एक दोन तीन सप्टेंबरला पुन्हा जोरात पाऊस येणार पोळ्याला हा पोळ्याला पोळ्याला आता सगळ्याला सांगा की आता मुदे आज बावीस पासून ते सत्तावीस पर्यंत आपल्या पर्यंत आहे समजा पर्यंत विदर्भ मराठवाड्यात सगळीकडेच आहे पण अठ्ठावीस अठ्ठावीस लांबईकडे तिकडे पाऊस पडणार मुंबई परत नागपूर म्हणजे नागपूर तिकडे झाला पण मुंबई नाशिक जास्त राहणार साहेब इकडे कसं राहील पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे पाऊस सगळीकडे पडणार आहे म्हणजे बावीस म्हणजे आज रात्रीपासून ते मग सत्तावीस तारखेपर्यंत सगळीकडे राज्यभर पाऊस आहे दररोज काय होणार प्रत्येक गावाला दोनदा पाऊस होऊन जाणार आहे हो का काही साहेब गारपीट वगैरेचं काही संभव गारपीट गार नाही होणार फक्त विजेचं प्रमाण जास्त आहे हो हो तेच म्हणलं ओके ओके धन्यवाद साहेब